दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
पद्मश्री अरण्यऋषी मारुती चित्तमपल्ली यांच्या पार्थिवावर गुरुवारी दुपारी सोलापुरातील रूपा भवानी मंदिराशेजारील स्मशानभूमीत शासकीय इतमामामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. पक्ष्यांचा आवाज, कैलास रथाला बांधलेले पुस्तकांचं तोरण आणि पोलिसांकडून बंदुकीतून तीन फैरी झाडत अरण्य ऋषींना मानवंदना देण्यात आली. चित्तमपल्ली यांचे पुतणे श्रीनिवास यांनी त्यांच्या पार्थिवाला अग्नी दिला. गुरुवारी एकोणीस जून रोजी दुपारी एक वाजता ही अंत्ययात्रा अक्कलकोट रोडवरील मणिधारी वसाहतीपासून निघाली. यावेळी पोलिसांकडून मानवंदना देण्यात आली. पद्मश्री मारुती चित्तमपल्ली यांचा देह यावेळी राष्ट्रध्वजामध्ये गुंडाळण्यात आला होता. दुपारी पावणे तीन वाजण्याच्या सुमारास ही अंत्ययात्रा स्मशानभूमी येथे आली असता पोलिसांनी बंदुकीतून फैरी झाडत मानवंदना दिली. यावेळी पालकमंत्री आणि प्रशासनाकडून पुष्पचक्र अर्पण करण्यात आलं. या अंत्यसंस्कारावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, देवेंद्र कोठे, सुभाष देशमुख, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, पोलीस आयुक्त यम राजकुमार, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, माजी आमदार आडम मास्तर, विश्वनाथ चाकोते, वनपरिक्षेत्र अधिकारी रोहित कुमार गांगर्डे यांनी अभिवादन केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.